आम्ही काउंटर करण्याचा प्रयत्न नाही त्यांची मागणी चुकीची त्यांची घुसखोरी करण्याची मागणी त्यांची असंविधानिक मागणी आम्ही आमचं आरक्षण टिकवण्यासाठी वन वन फिरण्यासाठी आता आम्ही तयारी करणार आहोत आम्ही खरंतर उशीर केला आहे आतापर्यंत आम्ही आणखी हा मोठा लढा तयार करायला पाहिजे होता कारण की जो माणूस स्वतःच्या हट्टापायी जर राज्य सरकारचा विचार करत नाही या अठरापगड जातीचा विचार करत नाही या गावगाड्याचा विचार करत नाही तुम्ही फक्त मला पाहिजे ते पाहिजे बाल हट्ट करायचा आणि कुठलीही गोष्ट मी मागल ती मला मिळालीच पाहिजे अशी जर भूमिका आडमोठी भूमिका घेऊन जर मुंबईला कोणी जात असेल तर आम्हालासुद्धा जशाच तसं उत्तर द्यायला त्याचा काहीतरी आम्हाला प्रति आंदोलन करण्यासाठी सुद्धा आम्हाला अधिकार आहे आणि राज्य सरकार जर अशा बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या आणि राज्य सरकार जर अशा बेजबाबदार आंदोलकाच्या जर मागण्या पूर्ण करत असेल झुंडशाहीला जर बळी पडून जर कुठतरी त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्हाला स राज्य सुद्धा आम्ही इशारा देण्यासाठी नक्कीच आजच्या बैठकीतून तोडगा काढून काय करायचं ते आम्हाला ठरवावं लागेल कारण की राज्य सरकार आम्ही बघतोय गेल्या दोन वर्षापासून झुंडीला बळी पडून चुकीचे निर्णय घेण्याचंसुद्धा काम करत आहे तर ते येणाऱ्या काळात न्यायालयात टिकणार नाहीत परंतु न्यायालयात जाईपर्यंत आमच्या ओ ब ओबीसी भटक्या विमुक्तांचं मोठं वाटुळं झालेलं आहे आजच्या घडीला आज आमच्या गावगाड्यातला एखादा कुंभार समाजा सुतार समाजा लोहार समाजाचा नावी समाजा जे एखाद्या एक, एक एक घरे असा सरपंच होत होता ते सरपंच आता यांनी होण्यापासून थांबवण्याचं मोठं षडयंत्र निर्माण केलं आहे याचे करते करी होते शरद पवार आहेत याचे करते करि एकनाथ शिंदे आहेत तर ह्या दोघांच्या लाडामुळे जरांगे जे मागल ते मला मिळालंच पाहिजे असा हट्ट करण्याचं काम करतो आहे आणि त्या हट्टापायी राज्य सरकार जर झुकत असेल तर नक्कीच आम्हाला सुद्धा आनंद आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्या दिशेने आम्ही आता येणाऱ्या काळात पावलं उचलणार उचलण्यासाठी त्याची ही व्यापक बैठक आहे ही खरं तरी व्यापक मानता येणार नाही ही प्रमुख आमच्या समन्वयकांची बैठक आहे ही बीड जिल्ह्यातीलच समन्वयकांची बैठक आहे येणाऱ्या काळात याचं स्वरूप प्रचंड असणार आहे आणि येणाऱ्या काळात राज्य सरकारला ते पाहायला मिळेल आणि राज्य सरकारने जर या चुकीच्या मागण्या मान्य केल्या तर राज्य सरकारला परवडणार नसणार आहे आता खरं तर काल हाकेसरांनी या देशाचे सर्वोच्च चे, आमचे ओबीसीचे नेते आमदार छगनरावजी भुजबळ साहेबांशी फोन करून त्याच्यावर प्रतिक्रिया दिली आणि तसं तर प्रसारमाध्यमावर आम्ही दोघंसुद्धा सोबत आलोत आणि भुजबळ साहेबांनीसुद्धा तो विशेष संपवा म्हणून सांगितलं आम्हाला सर्वाला कारण की आम्ही भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते आहोत मुंडे साहेबांचे आहोत आम्ही वडेट्टीवारांचे कार्यकर्ते आहोत आम्ही सर्व हे बाळासाहेब आंबेडकरांचे सगळ्यांचे कार्यकर्ते आहोत आमच्या नेत्याचा आदेश आल्याच्यानंतर एकसाहेब बापाचा आदेश आल्याच्यानंतर पोरांना शांत राहावं लागतं त्याप्रमाणे आम्ही भावंड आहोत आमच्यात कुठं मतभेद जरी असले तरी आमचे मनभेद नव्हते काही एखाद्या व्हिडिओमुळे जर कुठतरी वाद निर्माण हो होता होता परंतु त्या यातून आम्हाला आमचा शत्रू मोठा आहे याचं आम्हाला जबाबदारीचं भान ठेवून कुठतरी आम्हाला आमचे भावाचे भांडणं आमच्या घरातली घरात मिटवावं लागत असतात आणि हे इतिहासातून पूर्वीपासून हे चाललं आहे भावाचे भांडणं घरातली घरात मिटत असतात बाहेरचा शत्रू आल्याच्यानंतर एक भाऊ खांद्याला खांदा लढवून लढ लढत असतात त्याप्रमाणे आम्ही आता ते मागचं आम्ही विसरून गेलो आहे हे काय गोष्टी चलत राहत असतील हे कुठतरी कोणी कोणाला मार्फ करणे भानगडी ह्या गोष्टी चलत राहतात कुठतरी ओबीसीचं आंदोलन विस्कळीत करण्याचा सुद्धा प्रयत्न त्यामध्ये असू शकतो परंतु त्याच्या पुढचं पाऊल टाकून आता ओबीसीसाठी आपण काय केलं पाहिजे ओबीसीचा आरक्षणामध्ये घुसखोरी झाली हे बा या लोकांना बाहेर कसं काढलं पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षण कसं वाचवलं पाहिजे यासाठी आता हे प्रयत्न सुरू आहेत आणि येणाऱ्या काळात आम्ही सातत्यानं एकत्र खांद्याला खांदा लावून प्रयत्न करणार आहोत ओबीसी एकजुटीचा